जळगावच्या चाळीसगाव तालुक्यातील पिलखेडा पट्ट्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाने हजेरी लावली असून आज दिनांक 5 मे रोजी दुपारी 3 वाजता ही हजेरी लावली आहे. मान्सूनपूर्व पावसाने पिलखेडा शिवाराला झोडपले असून अनेक भागात जोरदार वादळी वारा, पाऊस व गारपीट झाली असून मान्सूनपूर्व पावसाचा शेती पिकांना मोठा फटका बसण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. मका, ज्वारी, बाजरी तसेच शेतातून काढून ठेवलेल्या पिकांना मोठा फटका बसण्याची शक्यता असून अजूनही चाळीसगाव तालुक्यातील अनेक भागात मोठ्या प्रमाणावर वादळी वाऱ्यासह विजांचा कडकडाट सुरू आहे.